नमस्कार, मी प्रज्ञा गोरे बोईसरवरून आणि सध्या मार्केटमध्ये खूप सुंदर अशी चर्चा आपल्या एका नवीन प्रॉडक्टची चालू आहे आणि ती आहे रियांश अमृत ज्यूस. आणि खरंच हा प्रॉडक्ट इतका इफेक्टिव्ह का आहे हे सांगण्याचा आम्हाला खूप आनंद होतोय आणि त्यासाठी मी आत्ता आलेली आहे अं, बोईसर येथील अरविंद पार्क सोसायटी येथे. आणि काही दिवसांपूर्वी मी गायत्री मॅडम यांना हे प्रॉडक्ट दिलं होतं. आपण त्यांनाच विचारू की तुम्हाला काय काय रिझल्ट आला मॅडम.
हॅलो, नमस्कार. अ, मी गायत्री चौधरी. मला प्रज्ञा मॅडमने अ, ही जे अमृत ज्यूस आहे हा ॲक्च्युली कॅन्सरच्या याच्यासाठी दिलेला आहे, कारण माझ्या केमोथेरपी सुरू होत्या, त्यामुळे मला मॅडमने सजेस्ट केलं होतं की तुम्ही अ, अमृत ज्यूस घ्या, याच्याने तुम्हाला हंड्रेड पर्सेंट फरक पडेल. आणि खरंच खरंच अमृत ज्यूसने मला केमोथेरपीमध्ये अ, त्रास झाला नाही, कारण केमो कारण केमोथेरपी केमोथेरपीमध्ये अ, खरं अ, त्रास हा असतो, उलट्या होतात, त्याच्याने थकवा येतो, जेवणाची इच्छा नसते, असं झोपावंसंच वाटतं, अ, असे त्रास होतात त्याच्यामध्ये. पण माझे अमृत ज्यूस हे मॅडमने मला तीन तीनदा घ्यायला सांगितलं होतं. नॉर्मल माणसाला दोनदा देतात, पण असे अ, मला त्यांनी तीनदा सजेस्ट केलं होतं आणि तीनदा सजेस्ट केल्यामुळे मा याच्या याच्यामध्ये मला अ, जेवणाचं अ, जेवण जात होतं माझं, माझी एनर्जी वाढली. मला असं असं नाही आहे की झोपायचीच गरज पडली नाही. आणि मेन त्याच्यामध्ये मेन कॅन्सरमध्ये R B C, W B C आणि प्लेटलेट्स हे फार महत्त्वाचे असतात आणि ते माझे एकदम व्यवस्थित होते, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आला नाही. अ, अ, असा याचा अमृत ज्यूसचा असा चांगला इफेक्ट मला मिळालेला आहे. आणि माझ्या C M D S C आमचे रियांश मल्टीट्रेड लिमि कंपनीचे जे सी एम डी सर आहेत, अ, मधुकर जाधव सर आणि प- या प्रज्ञा मॅडम यांचे मी खरंच अ, आभारी आहे की त्यांनी मला बरोबर त्या केमोथेरपी चालू असताना अमृत ज्यूस हे सजेस्ट केलं आणि त्याचा मला खूप छान इफेक्ट झाला. आणि मी पण असा प्रयत्न करत आहे की अ, जे आजारी आजारी अ, तर ल- रुग्ण असतातच, पण जे निरोगी लोक आहेत त्यांनी अ, आजारच्या अ, आजार होऊ नये म्हणून हे न- अमृत ज्यूस नक्की घ्यावं. अ, हर हर रियांश, घर घर रियांश.
पहा, किती सुंदर असं वाक्यामध्ये मॅडमनी त्यांचं ओपिनियन मांडलेलं आहे. खरं पाहता एका कॅन्सर पेशंटच्या तोंडून इतक्या एनर्जीने कोणाचं तरी मत ऐकायला मिळतं का? आज घरात जरासा जरी कॅन्सर झाला तरी घरातलं वातावरण पूर्णतः नैराश्यामध्येच गेलेलं असतं की आता काय होणार. पण मी आज जेव्हा मॅडमच्या घरी आलं, असं कुठल्याही प्रकारचं वातावरण दिसलं नाही आणि जेवढी एनर्जी मॅडम आज सांगताना दाखवत आहे, तर ही एनर्जी कसली असेल तर नक्कीच ही आपल्या अमृत ज्यूसची एनर्जी आहे आणि ही प्रत्येकाला मिळणार आहे. पण प्रत्येकासाठी त्यासाठी प्रत्येकाला अमृत ज्यूस हे नक्की घ्यावं लागेल. त्यामुळे मी कळकळीची सगळ्यांना विनंती करते, आजारी असो या नसो, पण तुमची इम्युनिटी स्ट्रॉंग करण्यासाठी आणि तुमचा आजार मुक्त करण्यासाठी अमृत ज्यूसचं सेवन नक्की आणि नक्की करा. हर हर रियांश, घर घर रियांश.
घर घर रियांश.
नमस्कार.